जालना एसटी आगारात खोतकरांकडून कर्मचाऱ्यांचा पेढे भरवत जल्लोष साजरा. मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाचं एसटी कर्मचाऱ्यांकडून स्वागत. जालना एसटी आगारात अर्जुन खोतकरांनी एसटी कर्मचाऱ्यांना पेढे भरत जल्लोष साजरा केलाय. विविध एसटी धरणे आंदोलन सुरू होते.
फोटो घ्या, फोटो घ्या. हो, फोटो घ्या, फोटो घ्या.
मात्र मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्यासोबत एसटी
शब्द पाळला. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा. अर्जुनराव खोतकर भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खोतकर साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आणि उद्या सकाळी सगळेजण पंचमुखी इथे सेवेसाठी या. 12 वाजता सगळेजण सेवेसाठी या.
मान्यवर पदाधिकारी, आज खऱ्या अर्थाने कामगार एकजुटीचा विजय या ठिकाणी झालेला आहे आणि या विजयाचं श्रेय संपूर्णतः तुमच्या या संपाला आहे. तुम्ही हा संप पुकारला आणि तेवढ्याच दिलदारपणाने राज्याचे मुख्यमंत्री आणि या खात्याचे मंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जवळपास आपल्या सर्वच्या सर्व मागण्या मान्य या ठिकाणी केलेल्या आहेत. मी सर्व कामगार संघटनेच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून अभिनंदन, आभार व्यक्त करतो की त्यांनी दखल या ठिकाणी घेतली आणि गरिबाच्या झोळीमध्ये, कष्टकऱ्यांच्या झोळीमध्ये या ठिकाणी अत्यंत उदार मनाने या ठिकाणी 6,500 रुपये सरसगट या ठिकाणी मान्य केले आणि तेही मूळ पगारीमध्ये मान्य केले. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. खरं तर ही लालपरी आपण तिला म्हणतो किंवा वाहतुकीमधली रक्तवाहिनी म्हणतो, ही निश्चितपणे आपल्या सर्वांच्या हातामध्ये आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र आपल्या आंदोलनामुळं ठप्प या ठिकाणी झाला होता. आपल्या संघटनेच्या माध्यमातून दिलगिरीसुद्धा व्यक्त केल्या गेली, ती प्रवाशांची व्यक्त केल्या गेली. खरं तर मोठ्या मनाने आपण ती दिलगिरी व्यक्त केली आणि आज या ठिकाणी मला सांगताना आनंद होतो की या अनुषंगाने अजूनही काही मागण्या आपल्या या ठिकाणी 28 24 28च्या त्या संदर्भात सुद्धा आपण पाठपुरावा करू. मला आठवतं आहे की एक 8 दिवसापूर्वी आपण मला भेटले, मी तुम्हाला सांगितलं की मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला बैठक लावायला लावतो, मुख्यमंत्री महोदयाला भेटतो. मी आपलं निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे दिलं, दुसऱ्या दिवशी दिलं आणि काल इथं आल्यानंतर रात्री माननीय मुख्यमंत्री महोदयाशी प्रदीर्घ बोलणं झालं की साहेब, हे देणं किती गरजेचं आहे, हे आपण दिलं पाहिजे आणि तुम्ही या खात्याचे मंत्री आहेत आणि पुन्हा मुख्यमंत्री आहात, तर निश्चितपणे कामगारामध्ये एक वेगळा मेसेज जाईल. आणि अशा पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खरं तर आपली मागणी 5,000पर्यंतची होती, पण मुख्यमंत्र्यांनी 6,500पर्यंत या ठिकाणी केली. त्यामुळे अत्यंत उदार मनाचा मुख्यमंत्री या राज्याला लाभला. शेतकऱ्याला दिलं, लाडक्या बहिणीला दिलं, आता एसटी कामगारांना या ठिकाणी दिलं आहे. लाडका कर्मचाऱ्याला सुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी हे दिलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांचं आपण सर्व मनापासून या ठिकाणी अभिनंदन करूया. तुमच्याही लढ्याचं यश आहे हे निश्चितपणे तुमच्या सर्वांचं यश आहे. या ठिकाणी सर्व संघटना एकत्र आल्या, एकीची ताकद काय असते ते आजचा निर्णय आणि त्यामुळे तुमचंही मनापासून अभिनंदन. धन्यवाद.